Good morning.
सकाळची इतकी सुंदर सुरुवात. टेरेस गार्डनवरच माझं दररोजचं वॉक असल्यामुळे मी इथं हे सगळं शूट करू शकते. आज थोडासा वेळ होता आणि म्हणूनच मी जास्त टाईम इथं स्पेंड केला. अबोलीच्या बिया काढून ठेवल्या, काही बिया अगोदर लावल्या होत्या त्या छान उगवलेल्या आहेत. सदाफुलीला बघा अशा प्रकारची शेंग असते, ही वाळली ना की यातूनच अशा बिया निघतात. इथं या बियापासूनच मी हा झेंडू सगळा तयार केलेला आहे. खूप सुंदर झेंडू दिसतो हा. आणि त्याला ती बारीक बारीक हिरवी फुलं, हिरवी पानं असतात ना, त्याच्या मध्ये मध्ये एक एक झेंडू खूप छान दिसतं ते. हे आहे कॅलेंडुलाचं. मला तर सुरुवातीला जेव्हा ऑनलाईन मागवलं ना तेव्हा बिया असं वाटलंच नाही, पण जेव्हा माझ्या गार्डनमध्ये या बिया यायला लागल्या तेव्हा कळलं की या बिया आहेत, किड्यासारख्या अशा वाकड्या तिकड्या असतात या. इथं जिरेनियम आहे ज्याला मी कटिंगपासून वाढवलेलं आहे, कधी पॉटमध्ये लावलेलं आहे. तर आज मला हा बॉक्स रिकामा करायचा आहे. ही सगळी शेवंती खराब झाली आहे, तर या शेवंतीचाच बॉक्स बघा हा झाला रिकामा, कारण यातली आता माती मला वाळवायची आहे आणि यात दुसरी सगळे पौष्टिक म्हणजे खत वगैरे घालून परत एकदा बॉक्स भरायचा आहे. पण अगोदर माती वाळवणार आणि मग दुसरी माती, तर ते सगळं काम मला करायचं आहे. अगोदरची शेवंती मी आता फक्त जिवंत ठेवायचं त्या शेवंतीला, कारण आता सध्या ती फुलं नाही येणार आहेत. तर तेच काम माझं गार्डनमध्ये झालं. सकाळी बघा आल्यावर तीन तीन गॅस असूनसुद्धा सगळे फुल असतात. तर माझं चहा पण चालू आहे. सध्या मला फ्रेश होण्यासाठी चहा पाहिजे आहे, तोसुद्धा पिण्यासाठी आता मला वेळ नाही आहे. तर चहावर साय आली बघा, कारण आता कामं करत करतच मला प्यायचं आहे. इथं मी आता थोडासा उन्हाळा जाणवतो आहे म्हणून थोडंसं ताक केलेलं आहे आणि चटपटीत वांगी करायची. कर्नाटकचा स्वयंपाक म्हटलं की गूळ आणि चिंचेची कोळ हे दोन्ही पण आलंच. तर माझ्याकडं ते नेहमी असतं आणि तेच मी वापरलेलं आहे. इथं वांगी मस्त तयार झालेली आहेत. आता टोमॅटोची चटपटीत चटणी तयार करायची. आता डीप डीप म्हणून फार दाखवतात बघा, तर आपण आपली आई अगोदरच ती करायचीच की, तर तेच बनवलं होतं. टोमॅटोपासून फार मस्त चटपटीत हा पदार्थ आहे बरं का. अगदी ब्रेडवर पण खाऊ शकता आणि नाहीतर चपातीबरोबर, गरम गरम चपातीबरोबर दुसरं काही नाही एवढंसुद्धा वास होतं. तर हे बनवलं होतं. आणि आजकाल टोमॅटो पण फार स्वस्त मिळायला लागलेले आहेत.